या ठिकाणी प्रभू रामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम रघुकुल रीत सदा चली आई प्राण जाय पर वचन न जाय. या ठिकाणी या वचनाच्या बद्दल या ठिकाणी रघुवंशाचा वंश पुढे वाढत राहण्याकरता राजा दशरथाच्या वंशामध्ये त्या ठिकाणी दशरथ राजाला त्या ठिकाणी तीन पत्न्या होत्या, कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी या तीन पत्न्या होत्या. परंतु बऱ्याच वर्षापासून संतान प्राप्ती नसल्यामुळे अतिशय त्या ठिकाणी दुःख या ठिकाणी प्राप्त होतं. आणि रघुवंशाचे त्या ठिकाणी पौरोहित होते ऋषी वशिष्ठ. वशिष्ठ ऋषींच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी राजा दशरथ या ठिकाणी बघा एक दिवशी वनामध्ये शिकारी करण्यासाठी गेला आणि शिकार करण्यासाठी जात असताना राजा दशरथानं त्या ठिकाणी शिकार बघता बघता एक बाण त्या ठिकाणी सोडला आणि बाणाच्या स्वरूपामध्ये तो बाण जाऊन श्रावण बाळाला त्या ठिकाणी तो या ठिकाणी बाण त्या त्यांच्या आई वडिलांना त्या ठिकाणी लागला आणि श्रावण बाळानं त्या ठिकाणी पुत्र या ठिकाणी वडिलांना त्या ठिकाणी बघा बाण मारल्यामुळे श्रावण बाळ एका ऋषी शृंगाच्या ब्राह्मण पुत्राच्या साह्यानं शाप त्या ठिकाणी दशरथ राजाला मिळाला की पुत्र विमुख त्या ठिकाणी तुम्ही राहाल. आणि पुत्र विमुखाच्या दृष्टीने राजा दशरथ त्या ठिकाणी कौशल्या आणि या सुमित्रा आणि कैकेयीला संतान प्राप्ती नसल्यामुळे एक दिवस ऋषी वशिष्ठांनी त्या ठिकाणी सांगितलं, महाराज दशरथ या ठिकाणी आपण या ठिकाणी पुत्र कामेष्टी यज्ञ त्या ठिकाणी करावा आणि पुत्र कामेष्टी यज्ञाच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी ऋषीशृंग नावाचे अथर्व वेदाचे ऋषी त्या ठिकाणी आहेत. अथर्व वेदाचे ऋषी आहे, ऋषीशृंग त्यांचं नाव आहे. परंतु त्यांना पूर्वीच्या काळी यज्ञयाग कर्म करायची होती, तर अशा काळामध्ये त्यावेळेला आमंत्रण देण्यासाठी त्या ठिकाणी ब्राह्मणांना आमंत्रण देण्यासाठी यजमानांना घरपोच जावं लागत होतं. ब्राह्मणाच्या घरी जाऊन ब्राह्मणांना आमंत्रित करायचं. तर त्यावेळेला ऋषी वशिष्ठांनी सांगितलं, दशरथ राजा, राजा तुम्ही त्या ठिकाणी महान पुत्र कामेष्टी यज्ञाकरता तुम्हाला ऋषी शृंगेंना त्या ठिकाणी ऋषींना आमंत्रण करावं लागेल. आणि ते अथर्व वेदाचे ऋषी आहेत.
बाकी ऋग्वेद, सामवेद आणि त्या ठिकाणी यजुर्वेद या तिघही वेदांचे ऋषी लागणार नाही, परंतु त्याला अथर्व वेदाच्या ऋषीच पुत्र कामेष्टी यज्ञ करू शकतात, तो शिवाय कोणते ऋषी करू शकणार नाही. म्हणून याच्याकरता प्रभू राम वशिष्ठांच्या सांगण्यावरून राजा दशरथ या ठिकाणी आजा आणि आजाचा पुत्र रघु आणि रघुचा पुत्र या ठिकाणी दशरथ, दशरथ राजा ऋषी शृंग ऋषींच्या त्या ठिकाणी दर्शनाला त्या ठिकाणी पुत्र कामेष्टीच्या यज्ञाला आमंत्रण देण्यासाठी त्या ठिकाणी निघाला. परंतु त्या ठिकाणी दशरथ राजाने सांगितलं, मी या ठिकाणी ऋषीला आमंत्रण करण्यासाठी, परंतु मी पायी जाईल, रथावर बसून त्या ठिकाणी जाणार नाही. म्हणून दशरथ राजा पायी निघाले. ऋषी शृंगींना साष्टांग नमस्कार त्या ठिकाणी केला, दंडवत नमस्कार केला, यज्ञासाठी आमंत्रण केलं आणि प्रभू रामचंद्रांच्या या ठिकाणी अयोध्येमध्ये त्या ठिकाणी या ठिकाणी ऋषी शृंगी त्या ठिकाणी आले. यज्ञाची संपूर्ण तयारी झाली आणि यज्ञ तयारी होत असताना त्या ठिकाणी स्वाहाकार सुरू लागला. ब्राह्मणाच्या वेदोपचाराच्या वेदाच्या मंत्राने उपचार या ठिकाणी यज्ञ सुरू झाला आणि यज्ञ संपादन होताना प्रभू रामचंद्रांच्या आशीर्वादासाठी अग्निदेव प्रकट झाले आणि अग्निदेव प्रकट अग्नीच्या या ठिकाणी अग्निदेवाच्या हातामध्ये एक खिरीचं भांड त्या ठिकाणी होतं आणि खिरीचं भांड त्या ठिकाणी बघा राजा दशरथाच्या हातामध्ये मिळालं. दशरथानं कौशल्याला त्या ठिकाणी थोडं या ठिकाणी खीर दिली आणि नंतर त्या ठिकाणी उरलेली खीर त्या ठिकाणी बघा या ठिकाणी दशरथानं सुमित्री कैकेयीच्या हातामध्ये देऊन टाकलं. दोघांनी एकमेकांना, तिने तिला दिलं, तिने तिला दिलं आणि म्हणून त्या ठिकाणी बघा कौशल्याच्या पोटी प्रभू रामचंद्र, कैकेयीच्या पोटी त्या ठिकाणी भरत आणि कौशल्या आणि कैकेयीनं या ठिकाणी सुमित्रेला त्या ठिकाणी तेवढं खीर त्या ठिकाणी दिली आणि त्या खिरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते बघा खीर प्राशन करत असताना त्यावेळेला या ठिकाणी वायुपुत्र अंजनी माता त्या ठिकाणी बघा या ठिकाणी पर्वतावर होती, परंतु त्या ठिकाणी अंजनी मातेच्या पोटी सुद्धा तीर्थाचा या ठिकाणी थोडा खिरीचा कण मिळाला, म्हणून अंजनीच्या पोटी त्या ठिकाणी हनुमंतराय त्या ठिकाणी जन्माला त्या ठिकाणी आले. आणि त्याचप्रमाणे यज्ञ संपादन झाला आणि काही दिवस नंतर या ठिकाणी प्रसूती त्या ठिकाणी झाली. माता कौशल्या, कैकेयी आणि सुमित्रा प्रसूती झाल्या आणि अतिशय सुंदर असा समीप वेळ समीप आली. भगवंत मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र या ठिकाणी बघा भगवंतानं त्या ठिकाणी जन्म त्या ठिकाणी ऐन दुपारची वेळ होती बघा, दुपारच्या वेळेला अभिजित नावाचं सुमुहूर्त असं नक्षत्र त्या ठिकाणी सुंदर असे आकाशात सर्व नक्षत्र चंद्र तारे सर्व ग्रह आकाशामध्ये झळकत होती आणि अशा प्रभू रामचंद्रांच्या त्या ठिकाणी आगमनाची वाट सर्वजण त्या ठिकाणी पाहू लागले. भगवंताचा जन्म दिवस आज चैत्र महिना भगवंतानं त्या ठिकाणी निवडला आणि चैत्र शुक्ल पक्ष शुद्ध पक्षामध्ये म्हणून शुक्ल पक्ष व प्रतिपदा ते पौर्णिमा हे अतिशय शुभ मुहूर्त त्या ठिकाणी असतात. म्हणून भगवंताची प्रभू रामचंद्रांची बघा जन्म कुंडली पण त्या ठिकाणी कसे असेल की जे मर्यादा पुरुषोत्तम त्या ठिकाणी आहे, ज्याने सृष्टी निर्माण केली, अशा भगवान प्रभू रामचंद्रांच्या आगमनाची जन्माची वेळ सर्वजण वाट या ठिकाणी पाहू लागले आणि तो दिवस समीप येऊन ठेपला. काही कालांतरानंतर त्या ठिकाणी कौशल्या माता, कैकेयी आणि सुमित्रा या ठिकाणी प्रसूतीची वेळ त्या ठिकाणी संपन्न झाली आणि तो दिवस त्या ठिकाणी बघा असा दिवस होता की ज्या दिवशी त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी जन्माला येणार तो दिवस म्हणजे चैत्र महिना. त्या ठिकाणी भगवंतानं दुपारच्या 12 वाजेची वेळ त्या ठिकाणी निवडले. अशा वेळी आकाशामध्ये सर्व ब्रह्मादी देव या ठिकाणी भगवंताला त्या ठिकाणी शरण गेले. भगवंता, हीच वेळ त्या ठिकाणी तुमची जन्माची आहे, म्हणून तुम्ही ह्याच वेळेला 12 वाजेच्या वेळेलाच तुम्ही जन्माला त्या ठिकाणी यावं अशी प्रभू रामचंद्रांच्या चरणी त्या ठिकाणी विनंती, भगवंताच्या चरणी विनंती झाली. आणि भगवंताने बघितलं आता वेळ समीप होत आलेली आहे. आता सर्वांनी मी विनंती करतो की सर्वांनी 2 मिनिटं जागेवर त्या ठिकाणी स्तब्ध उभं राहायचं, आपल्याला पाळणा जन्म करायचा आहे. प्रभू रामचंद्र म्हटलं की त्या ठिकाणी सर्वांनी घंटा वाजवायची, टाळ्या वाजवायची, फुलं अक्षदा या ठिकाणी भगवंताच्या पाळण्याजवळ त्या ठिकाणी टाकायच्या आहे. अशी वेळ त्या ठिकाणी समीप आली आणि भगवंताच्या चरणाजवळ त्या ठिकाणी बघा सर्व नद्यांचं पाणी स्थिर झालं, सर्व आकाशातील देव अगदी स्थिर झाले आणि चैत्र शुद्ध चैत्र महिना नवमी तिथी भगवंतानं त्या ठिकाणी निवडली आणि अशा नवमी तिथीवर भगवान मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांचा जन्म त्या ठिकाणी झाला. प्रभू रामचंद्र भगवान की जय.